Solapur शहरातील ज्येष्ठ मौलाना अब्दुल्ला जलबादी यांचे नातू अब्दुल रेहमान खालिद शेख यांची राज्य नेटबॉल संघात निवड झाली आहे. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान मध्य प्रदेश इंदोर येथे होणाऱ्या सव्वीसाव्या ज्युनियर राष्ट्रीय नेटबॉल स्पर्धेकरिता महाराष्ट्र राज्य नेटबॉल संघात सोलापूरच्या अब्दुल रेहमान यांची निवड करण्यात आली. तो दिनांक चोवीस रोजी सराव शिबिराकरिता भंडारा येथे रवाना होणार आहे. त्याच्या या यशाबद्दल सोलापूर जिल्हा नेटबॉल संघटनेचे अध्यक्ष गिरीश देवरमनी, चेअरमन एम शफी शेख, उपाध्यक्ष प्रशांत लोंढे व प्रकाश भुतडा, सेक्रेटरी कुद्दूस शेख, सहसचिव तलाल शेख व चारुदत्त जगताप व इतर नेटबॉल असोसिएशनचे पदाधिकारी यांनी त्यांचे अभिनंदन केले. अब्दुल रेहमान शेख यास अब्दुल माजिद खान पठाण व अब्दुल्ला चौधरी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.